साडेचार हजार कोटींचा घोटाळा, हजारो ठेवीदारांचं आयुष्य पणाला लागलेलं. गेल्या काही वर्षांपासून ठेवीदार प्रचंड तणावात आहेत, पण आता या तणावाला थोडीशी फुंकर घालण्याचं काम आज दिल्लीत केंद्र सरकारनं आणि मुंबईत राज्य सरकारनं केलंय. या क्षणी आम्ही ठेवीदारांना इतकेच सांगू शकतो की तुमच्या ठेवींसाठी आता खऱ्या अर्थानं दिल्लीपासून मुंबईपर्यंत सरकार हललेलं दिसतंय. त्यामुळे ठेवीदारांच्या आशा देखील पल्लवित झाल्यात. काय झालंय ते पुढच्या सात मिनिटांमध्ये सांगते, फक्त हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. आज आपण बोलणार आहोत मराठवाड्यातील मल्टीस्टेट आणि पतसंस्थांच्या हजारो कोटींच्या घोटाळ्याबद्दल आणि त्यावर सरकारनं सुरू केलेल्या हालचालीबद्दल. पहिल्यांदा आपण दिल्लीत काय झालं ते पाहू. मंगळवारी नवी दिल्लीत संसदेत गृहमंत्री तसेच सहकार मंत्री अमित शाह यांनी या प्रकरणावर मोठं विधान केलं. त्यांनी स्पष्ट केलं की ज्ञानराधा, जिजाऊ मासाहेब, शुभ कल्याण आणि राजस्थानी या चार पतसंस्थांसाठी लिक्विडेटर म्हणजेच अवसायक नियुक्त करण्यात आले आहेत. आता लिक्विडेटरचं काम असणार आहे संस्थांची मालमत्ता विकणं आणि त्यांच्या लिलावातून पैसे मिळवणं आणि त्यातून ठेवीदारांना त्यांचे पैसे परत करणं. त्यामुळे फसवणूक झालेल्या हजारो ठेवीदारांना थोडं का होईना समाधान मिळालंय. या संस्थांच्या यापूर्वी केंद्रीय स्तरावर तक्रारी झाल्या होत्या. या तक्रारीच्या अनुषंगानं केंद्रीय सहकारी संस्था नियंत्रकांनी महाराष्ट्र सरकारच्या सहकारी संस्था नियंत्रकांना बहुराज्य सहकारी संस्था म्हणजेच एम एस सी एस कायदा दोन हजार दोन अंतर्गत तपासणी करण्याची विनंती केली होती. तपासणी झाल्यानंतर संस्थांना स्पष्टीकरण विचारण्यात आलं, पण समाधानकारक उत्तर न आल्यामुळे एम एस सी एस कायदा दोन हजार दोनच्या कलम शहाऐंशी अंतर्गत सोसायटी बंद करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. सोप्या भाषेत सांगायचं तर जर सोसायटी चालवता आली नाही तर ती बंद केली जाणार. त्यासाठी सरकार लिक्विडेटर नेमेल. तो सोसायटीची मालमत्ता विकून मिळालेल्या पैशातून ठेवीदारांना टप्प्याटप्प्याने पैसे परत करेल. यामुळे गरीब सभासद आणि शेतकऱ्यांना त्यांचे कष्टाचे पैसे आता परत मिळतील. अमित शहांनी खास करून चार संस्थांचा उल्लेख केलाय. बीडची ज्ञानराधा मल्टीस्टेट, बीडची Jijau Masaheb multistate cooperative credit society, परळीची राजस्थानी मल्टीस्टेट आणि छत्रपती संभाजीनगरची शुभ कल्याण मल्टीस्टेट. हे झालं दिल्लीत. आता मुंबईकडे वळूया. गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात मोठी बैठक झाली. या बैठकीत महत्त्वाचे निर्णय झाले. एम पी I D कायद्यानुसार कारवाई गतिमान करण्यासाठी स्वतंत्र उपजिल्हाधिकारी नेमला जाणार आहे. चेअरमन आणि संचालकांनी विकलेल्या प्रॉपर्टीचे व्यवहार रद्द केले जाणार आहेत. संपत्ती पुन्हा परत आणून ठेवीदारांच्या हक्काची वसुली केली जाणार आहे. या बैठकीत आमदार सुरेश धस आणि आमदार प्रकाश सोळंके यांनी ठेवीदारांची ठाम बाजू मांडली. त्यांनी मागणी केली की ठेवीदारांना तपासाची माहिती दर महिन्याला द्यावी आणि फरार archana kute यांना अटक करावी. प्राध्यापक सचिन उबाळे यांनी देखील काही मागण्या केल्यात. कुटे ग्रुपला कर्ज देणाऱ्या बँकांची चौकशी करावी, ज्ञानराधाचे सीए यांना गुन्ह्यात सह आरोपी करावे आणि आर्थिक गुन्हे शाखेला स्वतंत्र अधिकारी द्यावा, जेणेकरून तपास लवकरात लवकर पुढे जाईल.
या बैठकीला ईडी, सीआयडी आणि बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कामत उपस्थित होते. म्हणजेच एका बाजूला दिल्लीत अमित शहांनी ठेवीदारांच्या पैशांची हमी दिली आहे, तर दुसऱ्या बाजूला मुंबईत इक्बाल सिंह चहल यांनी कारवाई गतिमान करण्यासाठी पावलं उचलली आहेत. त्यामुळे आता ठेवीदारांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे. पण महत्वाचा प्रश्न अजूनही आहे. याआधीही अनेक बैठका झाल्या, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी आश्वासनं देखील दिली, पण archana kute अजूनही फरार आहेत. गेल्या दीड वर्षात पोलिसांना अटक करू शकले नाहीत. त्यामुळे संसदेतील उत्तरं आणि मंत्रालयातील निर्णय आता वांज ठरू नयेत अशी अपेक्षा ठेवीदारांची आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच ठेवीदारांना न्याय मिळेल का? तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि karyarambhला सबस्क्राईब करा. आणि याच विषयावरचे आमचे इतर देखील व्हिडिओ आहेत, ते नक्कीच पहा. धन्यवाद.